गोफणीन दगडाचा मारा करायचा व सरळ बाळूबाईच्या देवळापुढच्या रस्त्याने गुरसाळ्याला घोडी पळवत न्यायची व शिपायांना आपल्या मागे याला भाग पाडायच. म्हणजे त्या शिपायांना वाटलं बाज्या बायजा पण गुरसाळ्याला गेलेत असा त्यांचा समज झाला पाहिजे. गुरसाळ्यात गेल्यावर हुलकावणी देऊन सरळ भावलिंगाच्या डोंगराची दिशा धरून घोडी पळवत सरळ भावलिंगाचा डोंगर गाठायचा. बाज्या व बायजानी बापशाचा खेळ बघायला थांबायचा. किती गोळ्या साहेबाशी दोन हात करायची वेळ आली तरी दोन हात करायचे असा बेत ठरला. धर्मशाळेत थांबणाऱ्या गड्ड्यान प्रसंग बघून सरळ वडूजच्या पलीकडच्या माळावर जाऊन शंकरला भेटायचे व त्याच्या विचारण पुढ काय करायचे ते ठरवायचे असा त्यांचा पक्का बेत ठरला. नंतर ते वाळवंटात गोंगड्यावर उद्याच्या योजनेचा विचार करत झोपले. सकाळी बापशान त्यांना लवकर उठवलं व नदीवर अंघोळ करून याला सांगितलं. बाज्या बायजानी येरळेच्या घाटावर आंघोळी केल्या व ते ज्योतिबाच्या देवळात जाऊन पाया पडले. जवळ सतीची समाधी उंच शिखराची होती. तिला त्यांनी नमस्कार केला व चालत घाटावर येऊन घाटाच्या मध्या पायरीवरच्या विठ्ठल रखुमाईच्या शिलेत कोरलेल्या मूर्तीचे दर्शन घेऊन त्यांनी नदी पार केली व वाळवंटात मुडून धर्मशालेत आले. 12 वाजेपर्यंत बापशाच्या भाच्याच्या लग्नाचा कार्यक्रम पार पाडला. लग्नाला बापशाच्या जमातीची बरीच पावणी आली होती. नंतर शिराभात आमटीच जेवण बापशानं सगळ्यांना दिल. बरोबर 1 वाजता बापशानं बाज्या बैजाला व त्याच्या जमातीतील इस्मांना बरोबर घेतलो व 2 छकड्यामधून व 4 घोडी बरोबर घेऊन बाज्या बैजा व त्यांच्या साथीदारांसह डोंबारी मंडळी भावलिंगाच्या डोंगराकडे निघाली. बरोबर 3 वाजता सगळेजण भावलिंगाच्या डोंगरावर पोहोचले. बाज्यान आपल्या साथीदारांना ठरल्याप्रमाणे एकाला शंकरकडे पेडगाव रस्त्यावर काडतुसे घ्यायला माळावर पाठवले. तिघांना उंबरज्याच्या बाळूबाईकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभे केले व आपण दोघे बापशाच्या जमातीबरोबर डोंगरावर आले. डोंगरवर दोनच गोरे साहेब, त्यात शिपाई हजर होते. बाज्या बैजानं नीट निरखून बघितलं, पण ते बंदुका पळवलेले गोरे साहेब नव्हते. बाज्या बैजान जरा सुटकेचा श्वास टाकला व त्यांनी बापशाला विचारले, तू एकटाच सुपली बांधून आभाळात उडणार आहेस काय? त्यावर बापशा म्हणाला, नाही, मी माझ्या चंद्राला पण कला शिकवलीया. बाज्या म्हणाला, पण ती पटोशी आहे. त्यावर बापशा म्हणाला, चंद्राची इच्छाच आहे आभाळात तरंगायची, तिला त्याचा ढवाळ लागले आहे. हे ऐकताच बाज्या गप्प झाला. बापशानं चंद्राला कासोटा खोचायला सांगितलं. चंद्रान हिरवी इपक्याची नऊवारी साडी नेसली होती व अंगात रेशमी चोळी घातली होती.
कपाळाला चंद्रकोरीवानी कुंकू ल्याली होती. बापशानं चंद्राही हातावर सुपली कड्यात हात घालून अडकवली. बापशानं सुपल्याच्या आतल्या बाजून रेशमी कापडाचा अस्तर लावल होता व सुपल्याचा आकार पण लांबुळका घारीच्या पंखागत केला होता. बापशानं आपल्या बहिणीला ताराला चंद्राच्या कपाळाला कुंकुवाच्या मळवट फराया लावल्यानंतर बापशानं आपल्या दोन्ही हातावर सुपली चढवली. बापशानं अंगात पैरण घातली नव्हती, तो उघडाच होता. कमरेला तंग विजार तुमानी सारखी तो नेसला होता व डोक्याला रंगीत रुमाल त्यानं बांधला होता. तारानं चंद्राला जवळ घेतली व तिच्या गालावरून हात फिरवून तिच्या गालाचा मुका घेतला व म्हणाली, चंद्रेले अघोरीपणान ताप घेऊ नगस. तुझ्या पोटातल्या पोराचा इचार करूनच अंतर कापायचा बघ. साहेबान उगीचच जमिनीची आशा लावलीया. माझ्या त्याच्या बोलण्यावर विश्वास बसलेला नाही, पर तुला काय वाटतंय ते तू कर. बस म्हणून तारानं तिच्या पाठीवर थाप मारली. ताराबरोबरच्या दुसऱ्या बायकांनी बी चंद्राचा कौतुक केला. नंतर बापशा बाजा बैजाला म्हणाला, त्या गोड्या साहेबांना आपलं वचन पाळायला सांगा. हे ऐकताच बाजानं तिथे हजर असल्या शिपायाकरवी साहेबाला त्यानं लावल्या पैजेची व दिलेल्या वचनाची आठवण करून दिली. गोड्या साहेबांनी होकारार्थी मान हलवल्याचा बघून बापशा बाजाला म्हणाला, आम्ही जितके लांब तरंगत जाऊ तितक्या लांब तुम्ही गोडी पळवत यायला पाहिजे व आम्ही जिथं जमिनीवर पाय ठेवू तिथे तुम्ही धोंडा ठेवून खून करायला पाहिजे, हे पक्क ध्यानात ठेवा. नंतर बापशान बाजा बैजाला रामराम घातला व चंद्राने पण त्यांना नमस्कार केला. नंतर बापशाने गोड्या साहेबाकडे बघून इशारा केला व चंद्राला बरोबर घेऊन एक पाय पुढे करून डोंगराच्या अगदी टोकावर उभे राहून पवित्रा घेतला. त्याने तोंडाने शिटी वाजली व त्या दोघांनी डोंगराच्या कड्यावरून उडी मारून आपले सुपली बांधलेले दोन्ही हात घारीच्या पंखाप्रमाणे जोरात हलवू लागले. त्याबरोबर एक पाखराप्रमाणे हवेत तरंगत येण्याने पुढे सरकू लागले. बघता बघता त्यांनी बरेच अंतर कापले. ते आभालात तरंगत होते व त्यांच्याबरोबर खाली जमिनीवर त्यांच्या भावकीतल्या डोंबाऱ्याची घोडी व गोरे साहेब शिपाईसुद्धा घोड्यावर दौडत निघाले. बाजा बैजाने पण आपली घोडी साहेबाच्या घोड्याबरोबर पळविली. चंद्रा व बापशा बघता बघता आभालात तरंगत उंबरज्याची शिव ओलांडून ते सरळ पुढे येरळा नदीच्या दिशेने झेपावले. त्या दोघांच्याही हात हलवण्याचा वेग इतका जबरदस्त होता की त्यामुळे ते वेगाने पुढे सरकत होते. बाजा बैजा डोंबाऱ्यांच्या घोड्याबरोबर घोडी पळवतच होते, परंतु त्यांचा अंदाज खरा ठरला. वडूजच्या रस्त्याने 8 ते 10 घोड्याबरोबर दोन गोऱ्या साहेबाबरोबर शिपायांची पलटण पुढून पळत येताना दिसली व त्यांनी बारंबाई रस्त्याजवळ बाजा बैजाला गाठले. बाजा बैजाच्या तिघा साथीदारांनी गोफणीने त्यांच्यावर धोणे फेकायला सुरुवात करताच त्यांनी घोड्यावरून खाली उतरून रस्त्याकडेच्या तालियाडून बंदुकीचा नेम धरला.
व त्यांनी बार टाकायला सुरुवात करताच बाजाबैजानी आपली घोडी सरळ बाळूबाईच्या देवळाकडे आपल्या तीन साथीदारांसह पळवली. त्यांच्या मागे गोरेसाहेब व शिपाईपण घोड्यावरून पाठलाग करू लागले. त्यांनी आपली घोडी येरळा नदीच्या दिशेने पळविली व ते नदी पार करून सरळ कातरखटावच्या रोखाने दौडत निघाले. त्यांच्या मागे ते साहेबांचे शिपाई हवेत बार टाकीत होते. गोळ्या साहेबांना बाज्या बायजाला पकडायची चांगली संधी चालून आली होती. त्यामुळे ते दात ओठ खातच आपली गोडी बाज्या बायजाच्या मागे पळवीत होती. त्यांनी वडूजच्या माळावरल्या कॅपातल्या गोळ्या साहेबांचे कान भरून मदतीला 7 ते 8 पोलिसांची पलटण मदतीसाठी मिळवली होती. बाज्या बायजाला गाठण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न चालला होता. साहेब व शिपायांची गोडी येरळा नदीत आली, पण तोपर्यंत बाज्या बायजानी लांब अंतर तोडले होते. आता बाज्या बायजा आपल्या हाती लागत नाहीत हे त्या साहेबांनी ओळखले व त्यांनी आपली गोडी नदीपार करून माळावर थांबवली व त्या दोन साहेबांनी आपसात खल गेला व ठरवले की तो आभाळातून तरंगणारा डोंबारी बाजाबायजाचा साथीदार आहे, त्यालाच आपण गाठूया असा विचार करून बाज्या बायजाचा पाठलाग करण्याचे सोडून त्यांनी आपली गोडी वडूजच्या दिशेने पळविली व घोडी दामटतच वडूजच्या पलीकडल्या माळावरील कॅपच्या दिशेने दौडत निघाले. डोंबाडाची घोडी व दोन गोळ्या साहेबांची घोडी बापशा आभाळात तरंगत होता त्याच्या खालन जमिनीवरून जीव तोडून पळत होती. बापशानून व चंद्रान जमीन मिळवण्याच्या आशेने अंगात असलेला सगळा जोर लावून हात हलवत तरंगता पार नदी ओलांडली, पुढे सरकले. आता बापशात व चंद्रामध्ये बरेच अंतर पडले. हवेतून तरंगतच चंद्रा पार वडूजच्या वरलीकडल्या सातेवाडीच्या ओढ्यावरून तरंगू लागली, पण अतिश्रमाने तिला घाम फुटला व तिचा जीव कासावीस झाला. तोंडाला कोरड पडून घसा सुकला.